नमस्कार मैत्रिणींनो, नोव्हेंबर डिसेंबर सुरू झाला आहे, थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसात आवळे भरपूर मिळतात. मार्केटला गेलं की भरपूर आवळे आवळे असतात. आवळा हा इतका बहुगुणी आणि आरोग्यदायी असा हा पद आवळा आहे. हा घे घ्यायची इच्छा होते पण खावा कसा? हा खाल्ला तर तुरट लागतो, रोज खाल्ला जात नाही. पण याला आपण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात वेगवेगळ्या प्रकारे आपण हा खाऊ शकतो. तर त्याला वेगवेगळ्या प्रकारे करायचं म्हणजे कसं करायचं, तर त्यासाठी तुम्हाला पहिले एस के क्रिएशनला पटकन सबस्क्राईब करावं लागेल. तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा भरपूर रेसिपी मिळतील आवळ्याच्या. तर आज आपण एक पहिली रेसिपी करणार आहोत, नाही सॉरी दुसरी रेसिपी. मी ऑलरेडी यूट्यूब चॅनलला एस के क्रिएशनला एक रेसिपी लोणच्याची, आवळ्याच्या लोणचं शेअर केलेलं आहे. आता ही आपली दुसरी रेसिपी आहे. तर मी आज करणार आहे गोड आवळा आवळा कँडी, जी तुम्ही बाजारात गेल्यावर घेणार अगदी तशीच आपण आज बनवणार आहोत. तर मी हे एक किलो आवळे आणले आहे. हे एक किलो आवळे असेच्या असे मी डीप फ्रीजमध्ये दोन दिवस ठेवणार आहे. हे पहा, दोन दिवसापासून हे आवळे मी फ्रीजला ठेवले होते. त्यांचा कलरही बदलला आहे आणि हे थोडे नरम झाले आहे. आता आपण ह्या पिशवीच्या बाहेर यांना काढून घेऊया. आता आपल्याला याला एक एक दहा पंधरा मिनटं असं बाहेर काढून ठेवायचं आहे, जेणेकरून याच्यावर या हा जो लागलेला बर्फ आहे हा बर्फ निघून जाईल. दहा मिनटात हा निघून जातो. एक दहा मिनटं आपण याला असं मोकळं राहू देऊयात. याला लागलेला बर्फ निघून गेला आहे. आता याला मी एका पाण्याने थोडंसं धुवून घेते. मी एका पॅनमध्ये पाणी टाकलं आहे आणि त्या गरम पाण्यात एक तर आपण रोळी ठेवून पण वाफवू शकतो, पण हे आपण ऑलरेडी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे, डीप फ्रीजमध्ये दोन दिवस ठेवल्यामुळे आपण ह्या गरम पाण्यात आपण असे सोडून द्यायचे आहेत. आणि याला आपल्याला पूर्ण शिजवायचं नाही आहे किंवा दहा मिनटं असं उकळवायचं पण नाही आहे. आपण हे गरम पाण्यात हळूहळू टाकून द्यायचं आणि एक दोन मिनटात आपण लगेच यांना काढून घेणार आहोत. यांना फक्त थोडंसं गरम करायचं आहे आपल्याला. पाण्याला अशी ही उकळी आली आहे, पण बुडत्या पाण्यात ठेवायचं, थोडं मोठं भांडं घ्यायचं आणि बुडत्या पाण्यात ठेवायचं. माझ्याकडनं छोटं भांडं ठेवलं गेलं. आणि एक दोन उकळी घेऊन आपण हा गॅस बंद करून देणार आहोत. याची छान साल पण निघायला लागली, थोडी थोडी दिसते. पाणी खूप गरम आहे म्हणून एक पाच मिनटं यांना असंच ठेवूया. मग आपण एका याला स्टीलच्या रोळीत काढून घेणार आहोत. आता आपण एका रोळीत उपसून घ्यायचे.
त्यांना एक पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं गारू द्यायचे. आपण यांना हात लावू शकू या पद्धतीने यांना गारू द्यायचे थोडं. आवळे आता पूर्ण गार झाले आहे छान. आता आपण त्यांचे असे साल काढून घ्यायचे आहेत. मी चाकूच्या सहाय्याने हे क्लीन करून घ्यायचे छान. त्याच्या अलगद कळ्या मोकळ्या होऊन जातात. अशा आपण एका पातेलीत सर्व कळ्या मोकळ्या करून घ्यायचे. सगळे आवळे असे साफ करून घ्यायचे आहेत. सर्व आवळे आपले सोलून झाले आहेत. थोडी साल निघाली, थोडी नाही निघाली, ठीक आहे, बऱ्यापैकी काढलेली आहे. सर्व फोडी तयार झाले आहे. एक किलो आवळे आहे हे. आता ह्या एक किलो आवळ्याच्या फोडींना आपल्याला अर्धा किलो साखर लावायची आहे. अर्धा किलो साखर म्हणजे एक मेजरमेंट कप घेतला आहे मी, हा एक कप. असे दोन कप टाकले म्हणजे आपली अर्धा किलो साखर होते. मी दोन कप साखर यात घालणार आहे. एक किलो आवळ्यांच्या फोडींना अर्धा किलो साखर हे प्रमाण आहे. या प्रमाणात टाकायचं आहे म्हणजे आपली गोड आवळा आवळी आवळा कंठी खूप छान होते. आवळा कँडी, आवळा कंठी ही आंबट झणझणीत असते. आता हे मिश्रण आपल्याला एक रात्रभर झाकून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी याला आपण पाहूयात. तर मी हे झाकून ठेवते. आवळा आणि साखर आपण रात्रभर भिजवून ठेवले होते, ते आता आपण पाहून घेऊया. वा, मस्त छान मुरून गेले आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण साखर त्याला लागली आहे, काही जास्त पाकही नाही राहिला आहे खाली. मस्त. आता आपल्याला एका ताटात हे आवळ्यांच्या फोडी काढून घ्यायच्या आहे. पण त्या एकदम न टाकता आपल्याला थोड्याशा मोकळ्या मोकळ्या पसरवायच्या आहेत. या पद्धतीने आपण ह्या ताटात यांना मोकळं करून घेऊया. ताटं मी गॅलरीत ठेवून दिली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ह्या पाकाचं काय करायचं, हा पाक असाच टाकून द्यायचा का? हा टाकायचा नाही आहे आपल्याला. तर आपण याला एका बरणीत, बॉटल, डबीमध्ये असं भरून ठेवू शकतो. आणि आपण त्याला आता मी ह्याच पातेल्यात तुम्हाला याचं ज्यूस करून दाखवणार आहे. तर आपण एक आणि दोन दोन चमचे हे आवळ्याचं ज्यूस घ्यायचं आहे, आवळा आणि साखर. आणि आता आपण टाकणार आहोत एक ग्लास पाणी.
आणि अगदी चिमटीभर मीठ, एक पाव चमचा काळं मीठ आणि अगदी थोडासा असा निंबू पिळायचा आहे, दोन तीन थेंब. आणि एक पुदिन्याचं पान आहे, कारण की आपण दोनच चमच्याचं बनवतो आहे. एक ग्लास थोडी पुदिन्याची पान असं चुरून यात टाकून देऊया. मला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं आवळा सरबत छान तयार झालं आहे. तुम्हाला पुदिना चावून खायला आवडत असेल तर तुम्ही असं घेऊ शकता, नाहीतर तुम्ही गाळून पण घेऊ शकता. गार करून पिलं तर अतिशय छान लागेल, अप्रतिम असं हे सरबत लागतं. आणि हा जो आवळ्याचा रस आहे हा आपण फ्रीजमध्ये एक महिन्यासाठी तरी छान झाकून ठेवू शकतो, पण तो खूप थोडा उरतो. हे सरबतच तुम्हाला एवढं आवडणार आहे, त्यामुळे तुम्ही हा पटकन संपून जाणार आहे. चला तर मग आता आपण सरबत घेऊयात. आवळा कँडी होते ती वाळते. तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आपण मस्त अतिशय सुंदर अशी आवळा कँडी बनवणार आहोत. एक दिवस झाले हे वाळले आहे पाकातनं काढल्यापासून. पाक आता कमी झाला आहे याच्यातला, हे अर्धवट वाळलेले आहे. हे पूर्ण वाळण्याच्या आतच आपण यांना या पद्धतीने पिठी साखर लावणार आहोत. असे पिठी साखर लावून पूर्ण चाळून पुन्हा त्यांना आपल्याला दोन दिवस छान वाळवायचे आहे. तुम्ही पाहू शकता कलरही नाही बदललेला. या पद्धतीने आपण दोघी ताटांना आवळ्यांना पिठी साखर लावून घेऊया. साखर लावून आपण यांना दोन दिवस वाळवले होते. तुम्ही पाहू शकता किती छान आवळा कँडी तयार झाली आहे, अतिशय सुंदर अशी. दोघं ताटं छान झाले आहे. आपण यांना एकत्र करून घेऊया. पहा, आवाजही छान येतोय, पूर्णपणे वाळून गेली आहे मस्त, अजिबात काळी पण नाही पडलेली. मस्त एक तीन चार महिने खाऊ शकतो आपण, इतकी सुंदर आवळा कँडी तयार झाली आहे, अतिशय सुंदर अशी. आणि आपण आता हिला एका डब्यात पण भरून ठेवू. एक किलो आवळ्यापासून आपण खूप सारी आवळा कँडी तयार केली आहे. आवळा कँडीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.